नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आत्ता वाजले होते साडेनऊ आणि आज होता मंगळवार. तर Varadला स्कूलमध्ये मी सोडून आले आत्ता आणि माझी घरातली सगळी कामं आवरलेली होती. तर मी इथं आल्याच्यानंतर टी व्हीला बिग बॉस लावला, कारण रात्री पाहिला नव्हता मी. तर आधी मी कधीच बिग बॉस पाहत नव्हते, पण ह्या वर्षी मी पहिल्यांदा बिग बॉस पाहिलेला आहे, कारण की ह्यावेळेस रील स्टार, कॉन्टेंट क्रिएटर असे घेतलेले आहे त्यामध्ये. नाहीतर हिंदी बिग बॉस किंवा मराठी बिग बॉस मी कोणताच सीझन आत्तापर्यंत पाहिलेला नव्हता. तर ना गणपती बाप्पाचं आपलं लवकरच आगमन होणार आहे. लवकरच म्हणजे ह्याच आठवड्यात गणपती बाप्पा येणार आहेत घरी. त्यासाठी ना मी थोडी साफसफाई करणार आहे. तर ना गावाला आमच्या घरात गणपती बसवतात, तर आम्ही गणपतीसाठी गावालाच जाणार आहोत. गावालाच जातो दरवर्षी. पण मी इथली पण साफसफाई करायला घेतली. तर म्हटलं इथं पण स्वच्छता करून घ्यावी. आणि गणपती बाप्पा येणार म्हटल्यावरती काय वेगळाच जोश असतो आणि काही सण असेल तर मग साफसफाई करायला वेगळाच जोश येतो. तर मी इथं ना सगळ्यात आधी हा टेबल आहे ना तो साफ करायला घेतला. तसं आमच्या हॉलमध्ये जास्त काही पसारा नाही आहे, फक्त सोफा आणि टेबल आणि त्या कोपऱ्यात Varadची खेळणे आहेत. तर सगळ्यात आधी ना मी इथं साफ करायला घेतलं. तर आधी मी सगळी जी काही धूळ होती ती साफ करून काढली. त्यानंतर टी व्ही पण बंद केला आणि टी व्ही पण पुसून काढला. त्यानंतर आपल्या महाराजांची मूर्ती ती पण छान पुसून घेतली. आणि प्रत्येकाच्या घरात ना महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ही असतेच असते. तर आधी आमच्याकडं छोटीशी मूर्ती होती टेबलवर, पण आम्ही नंतर आत्ता दोन तीन महिन्यापूर्वीच ही मोठी मूर्ती आणली आणि ती टेबलवर खूप छान दिसते आहे. आणि खरं तर हॉलची शोभा ही टेबलमुळंच येते आहे. तर मी टेबल स्वच्छ करून घेतला. तर आधी टेबलवर ना आम्ही बॉटल ठेव, काही आणलं की ठेव, त्याच्यासाठीच यूज व्हायचा. पण नंतरून जेव्हा मूर्ती आणली महाराजांची तेव्हा मग मी इथं मोकळं मोकळं ठेवायला लागले. तर हा आहे Varadचा गल्ला पैशांचा, तर तो इथं ठेवतो. पप्पाकडून रोज थोडे थोडे पैसे घेऊन त्यामध्ये टाकतो. तर त्याला सवय लागलेली आहे पैसे सेव्ह करण्याची, तर ती छान सवय आहे. पैसे मिळाले की तो त्या गल्ल्यामध्ये टाकत असतो. तर त्यानंतर ना गणपती बाप्पा बनवून घेतलेला आहे त्याने त्याच्या पप्पाकडून. त्याचे जे क्ले होते खेळायचे ना, त्या क्लेचा त्याने गणपती बनवून घेतलेला आहे आणि इथं ठेवलेला आहे टेबलवरतीच. तर माझा टेबल पा स्वच्छ झालेला आहे, जास्त काही तिथं पसारा नव्हता, त्यामुळं लवकर साफ झाला आणि छान असा टेबल दिसतो हा. तर त्यानंतर ना मी इथं सोफा साफ करायला घेतला आणि सोफ्यावरती ना खालच्या बाजूला खूप धूळ असते, जी की रोज साफ होत नाही, आठवड्यातून एकदा साफ होते. तर मग मी आता ही सगळी खालची धूळ काढणार आहे, त्यामुळे मी सगळ्या ज्या गाद्या आहेत ना सोफ्याच्या त्या काढून घेतल्या. आणि त्यानंतर मग हे पहा, सोफ्याच्या खाली असे आपण पेपर वगैरे घालतो किंवा पिशव्या वगैरे, तर त्या आता मी सगळ्या एका पिशवीत ठेवणार आहे. सगळं आधी सोफे पुसून घेणार आहे, त्यानंतर मग Varadची खेळणे पण काढणार आहे तिथले.
बरेच दिवस झाले हॉलचे डीप क्लिनिंग मी केलीच नव्हती, त्याच्यामुळे म्हटलं चला गणपती बाप्पा पण येणार आहे, त्यामुळे आपण थोडीशी डीप क्लिनिंगच करूया. त्यामुळं मग सोफे पण एकदम चकचक अगदी त्याचा कानाना कोपरा मी पुसून घेणार होते. तर मग ह्या ज्या खिडक्या आहेत ना त्या पण मला साफ करायच्या होत्या. पण सगळ्यात आधी आता मला हे साफ करून घ्यायचे सोपे, कारण Varad स्कूलला गेलेला आहे, तो स्कूलवरून यायच्या आधी सगळं काही साफ झालेलं असलं पाहिजे, कारण तो आला की मग त्याचं पण पाहायचं असतं. तर हे पहा, हा आहे आमच्या Varadचा खेळण्यांचा कोपरा, जो की रोज खेळून तिथं ठेवत असतो. तर आता त्याला हे बॉक्स जे आहेत ना ते साचवायची खूप सवय लागली आहे. तर ही गोष्ट ना मोठ्या माणसांकडूनच लहान मुलं शिकतात. तर मी पण कोणतेही पार्सलचं बॉक्स आलं ना त्याचा आधी वापर करते, मगच ते फेकून देते. तसंच Varad पण ना खेळणे ठेवायला हे असले बॉक्स वापरतो. मग ते बॉक्स चप्पलचे असो किंवा कशाचे असो, कॅडबरीचा बॉक्ससुद्धा तो वापरतो आणि मग फेकून देतो. तुटला की आठ दहा दिवसाच्या नंतर मग फेकून देतो. तर ह्या कोपऱ्यामधला जो कचरा आहे ना तो मी कचरा झाडून घेतला. त्यानंतर मग मी फॅन घेतला आणि चेअरवरती उभं राहूनच थोडासा झटकला, कारण त्याला साफ केलेलाच होता आधी. त्यानंतर खिडक्या पण साफ करायला घेतल्या. पण ना आमच्या खाली जे लोकं राहतात ना त्यांची गॅलरी आहे ह्या खिडकीच्या खाली, त्यामुळे म्हटलं जास्त धूळ पण नको उडवायला, कारण की त्यांचे कपडे वगैरे असतात खाली, त्याच्यामुळं मग मी ती खिडकी थोडीशी साफ करून घेतली. त्यानंतर मग हा कोपरा मी पुसून घेतला, कारण परत त्याची खेळणी जागेवरती ठेवायची आणि त्याला तो कोपराच आवडतो खेळण्यांचा, त्यामुळं मग मी त्यानंतर इथं ठेवायला घेतलं. तर मी त्याचं सगळ्यात आधी हे जे बास्केट आहे ना ते ठेवलं. तर Varadक भरपूर सारी खेळणी आहे, हे असे दोन बास्केट आहे, पण सध्या खेळायला इथं एकच बास्केट ठेवलेलं आहे, कारण मग घरामध्ये सगळीकडे खेळणी खेळणी खेळणीच होतात. त्यामुळं मग त्याला जशी जशी लागतील ना तशी तशी मी खेळणी खेळायला देते. आणि हेच वय असतं ना मुलांचं खेळणी खेळायचं, त्यामुळं मग मी किती पसारा झाला ना तरीसुद्धा देते. खेळ खेळला की परत त्याला उचलायला सांगते किंवा मग मी पण त्याला मदत करते खेळणी उचलायला. तर मग मी त्याची सगळी खेळणी आणि हे जे बॉक्स आहेत ना ते पण त्यांनी जपून ठेवलेले आहे, त्याला खेळायला लागतात म्हणून. तर मग मी ते बॉक्स पण ठेवते, मी फेकून देत नाही. आणि हा जो बॉक्स आहे ना त्याच्या गाडीचा आहे, तर हा बॉक्स त्याच्यात ना ए बी सी डी ठेवलेली आहे त्यांनी त्याची, तर तो बॉक्स पण मी तिथं ठेवून दिला. Varadला ना खूप म्हणजे असं कळतं की बाबा ही गोष्ट वा कशी वापरायची वगैरे, तर तो नीट वापरतो पण. तर मग त्याची सगळी खेळणी त्याच्या जागेवरती मी ठेवून देते. आणि पहा एकदम व्यवस्थित आता त्याची खेळणी त्याच्या जागेवरती ठेवून घेतलेली आहेत मी. त्यानंतर मग आता सोफे पण जे आहेत ते मी लावून घेतले आणि एकदम हलके सोफे आहेत. आणि हा सोफा ना मी सेकंड हँड घेतला होता, पण तो आमच्यासाठी नवीनच आहे, कारण की आपण जेव्हा एखादी वस्तू घेतो ना ती आपण सेकंड हँड घेतली तरीसुद्धा ती आपल्यासाठी नवीन असते, कारण ती वस्तू आपल्याकडं पहिल्यांदा येणार असते त्यामुळं. आणि आम्ही हा खूप स्वस्त घेतला होता, प्युअर सागाचा लाकडाचा आहे. तर हा पाच हजाराचा सोफा आहे आणि त्याचे कुशन थोडेसे झाले होते खराब, पण म्हटलं चला असू द्या आपण नंतर नवीन कुशन टाकू, पण अजून हे चांगले आहे त्यामुळे मग अजून तरी काही नवीन कुशन टाकलेले नाही, त्यामुळे हे जुनेच आहेत.
आणि त्यांची जरा थोडीशी जाडी आहे ती कमी झालेली आहे, पण त्याच्यावरती कवर टाकल्यावरती काहीच वाटत नाही आणि ओढायला पण सोपे आहे. एकटे माणूस पण इकडचं इकडं सगळं हलवू शकतं त्यामुळं. तर मग मी सगळ्या सोप्यांवरचे ना कुशन असे इथं लावून घेते आणि ह्या कुशनसाठी ना मी कवर पण शिवणार आहेत घरीच, तर ते पण नक्कीच तुम्हाला दाखवेल जेव्हा शिवेल तेव्हा. आता तर सोप्याचे कवर आहेत त्यामुळं मग नाही, पण ह्याचे जे कुशन आहेत ना ते बदलायचेच आहेत. पाहू तर पहा सोफा इथं लावून झालेला आहे आणि आता सोफ्यावरती टाकायचे आहेत कवर. तर त्यासाठी मी इथं कवर घेतले आणि आता कवर धुवायचे आहेत, पण आता सध्या टाकून देते सोफ्यावरती, नंतरून गावावरून आल्याच्यानंतर धुवून काढील. आता मी लावून घेते सोफ्याचे कवर. आणि सोफ्याचे कवर हे मी मिशोवरून ऑर्डर केले होते. तशी जास्त पण भारी क्वालिटी नाही आणि जास्त पण खराब नाही, असं मीडियम आहे. तर ठीक आहे, आपण नाही का कमी पैशांमध्ये चांगले आलेले आहेत, एकदम कमी पैशांमध्ये होते ते, म्हणून मी घेतले होते. त्यानंतर ह्या ज्या उशा आहेत ना, ह्या उशांचे जे कवर आहेत ना ते सुद्धा मी मिशोवरूनच घेतले होते. मला खूप आवडले होते आणि छान दिसतात ते. तर इथं सोपा झालेला आहे आणि खरंच साफसफाई करायचं म्हटलं ना तर थोडीशी दगदग होतेच. त्यानंतर मी ना खिडक्या साफ करायला घेतलं आणि खूप दिवस झालं मी खिडक्या साफ केलेल्या नव्हत्या, त्यामुळे मग मी आता घेतल्या. तर मी ना खिडक्या कशा साफ करते, तर मी हा ब्रश असतो ना आपलं कलर द्यायचा, तर तो ब्रशने मी साफ करते आणि त्याने छान साफ होतात. आणि तसंच आपला दात घासायचा जो ब्रश असतो जुना एखादा, त्याने सुद्धा छान साफ होतात ते. पण मी मला ह्या ब्रशने खूप सोपे जातात साफ करायला, त्यामुळं मग मी ह्या ब्रशने साफ करते. तर तुम्ही कोणती ट्रिक वापरता ह्या अशा विंडो साफ करण्यासाठी ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि ज्या स्लायडिंगच्या विंडो असतात ना त्या साफ करायला खरंच अवघड जातात, कारण रोज त्याच्यामध्ये ना अशी इथं धूळ जाऊन बसते. तर त्याच्यानंतर ही एक ट्रिक आहे माझ्याकडं जी मी नेहमी वापरते, ते म्हणजे असा स्क्रब जो असतो ना तो त्याच्यामध्ये घालायचा ओला करून आणि पुसायचं. हे बघा एकदम चकचक अशा खिडक्या निघतात ते. त्यानंतर मग मी ना खिडक्यांना इथं पुसून पण घेतलं. तर मग जिथपर्यंत पुसता येतात तिथपर्यंत स्वच्छ अशा करून घेतल्या खिडक्या. खिडक्यांवरती ना हात लागतात त्याच्यामुळं ना खिडक्यांवरती ते डाग दिसतात ते. आणि बरेच दिवस झाले खिडक्या पुसल्या नव्हत्या, तर म्हटलं चला खिडक्या आपण स्वच्छ पुसून घेऊया, कारण त्याच्यावरती जे हातांचे डाग लागलेले आहेत आणि घरात लहान मुलं असले की खिडक्या वगैरे खराब होतातच, कारण त्यांचं तिथं खेळणं चालू असतं, काहीतरी हात लावणं चालू असतं त्यामुळं. तर मग मी म्हटलं चला आज पुसूनच काढूया स्वच्छ, तर आज हॉलची डीप क्लिनिंगच करूया. साफसफाई करायला जोपर्यंत आपण काढत नाही ना तोपर्यंत आपल्याला खूप कंटाळा आलेला असतो, पण एकदा का साफसफाई आपण करायला काढली की मग मात्र असा जोश येतो ना, मग एवढं पटपट पटपट सगळं आपण कराय करून घेतो. तर मी इथं ज्या हॉलच्या खिडक्या होत्या ना त्या पण साफ करून घेतल्या आणि खूप मोठ्या मोठ्या अशा स्लायडिंगच्या खिडक्या आहेत आणि बाहेरून पण थोडासा हात घालून साफ केला. हात जायला थोडीशी अडचण होते कारण मागच्या साईडला ग्रिल आहे. तर ना हे बघा हे असे डाग पण पडलेले होते इथं, तर मग मला हे डाग पण काढायचे होते, म्हणून मग मी काय केलं, आपलं जे हँडवॉश असतो ना तो हँडवॉश ह्या स्क्रबला लावला आणि तो हँडवॉशनेच ह्या खिडक्या अशा घासून घेतल्या, कारण की त्याला भरपूर डाग लागलेले होते आणि घासल्याच्या नंतर त्या एकदम चकचक अशा पांढऱ्या शुभ्र दिसायला लागतात. तर तुम्ही हे डाग कशाने साफ करता ते कमेंटमध्ये सांगा. जर तुमच्याकडे वेगळे काही आयडिया असेल तर मी नेक्स्ट टाईम ती वापरेल, पण सध्या तरी मी हेच वापरते की हँडवॉश जो आहे ना तो स्क्रबवर टाकून त्याने स्वच्छ करायच्या आणि छान पण निघतात ते. पण याच्यापेक्षा जर सोपं काही असेल तर नक्कीच ट्राय करायला मला आवडेल ते. तर नक्की कमेंट करा की तुमच्याकडं काय आहे आणि तुम्ही कशा साफ करता ते. यूट्यूबवर पाहिलं तर भरपूर सारे ट्रिक्स अँड टिप्स येतात, पण आपल्याला जी सोपी वाटेल किंवा आपल्याकडे ज्या ज्या गोष्टी अवेलेबल असतात ना आपण त्याच वापरत असतो. तर हँडवॉश प्रत्येकाच्या घरातच असतो आणि स्क्रब तर असतोच, त्यामुळं मग मला हे सोपं जातं म्हणून मग मी हेच करते. त्यानंतर मी टिश्यू पेपर घेतला आणि टिश्यू पेपरने सगळं जे घासलेलं होतं ना ते पुसून काढलं आणि आता पहा एकदम स्वच्छ असं पांढरं शुभ्र खिडकी दिसत आहे. तिथं कुठेही एकही डाग राहिलेला नाही आहे. तर माझी ना बऱ्यापैकी सगळी साफसफाई झाली आहे हॉलमधली, फरशी पण पुसून घेतलेली आहे, खिडक्या पण झाल्या, त्याच्यानंतर सगळं सोफ्यांचं पण पुसून झालं. सगळी साफसफाई झाल्याच्यानंतर मी ना इथं टी व्ही पाहत केळी खात बसले, कारण की आज मंगळवारचा उपवास होता त्यामुळे खूप भूक लागली होती. आणि चला मग आता हॉल एवढा स्वच्छ केलेला आहे, साफसफाई केलेली आहे, तर तुम्हाला हॉलची टूर पण देते. तर ही आहे आमची एंट्री हॉलची. तर इथून आल्याच्यानंतर असा ह्या कोपऱ्यात सोफा सेट ठेवलेला आहे. सोफाच्या पुढंच मग तिथे एक खिडकी आहे. त्यानंतर इथं वरचा असा फोटो लावलेला आहे जो त्याच्या दुसऱ्या बड्डेलाच आम्ही बनवून घेतला आहे. आणि पलीकडच्या साईडनेच लगेच गॅलरी पण आहे. आणि इथं वरची दरवाजाच्या पाठीमागच ए बी सी डी लावलेली आहे. आणि हे जे आहे भिंतीवरचे पराक्रम ते वरचे आहे, त्यांनी सगळ्या भिंती पेन्सिलने रंगवलेल्या आहेत, त्याच्यामुळे भिंती खूप खराब दिसत आहेत आमच्या. पण काय आता रेंटचं घर आहे, जेव्हा सोडू तेव्हा सगळा कलर वगैरे देऊनच सोडू. तर छान आहे हे घर पण आणि खूप मोठ्या मोठ्या पण रूम आहेत, हॉल पण खूप मोठा आहे. आणि इथं असा हा टेबल पण आहे आणि ह्या साईडला किचन आहे. आणि हे पहा पेन्सिलने वरदने किती खराब केली भिंत आणि टेबलच्या वरतीच टी व्ही लावलेला आहे. तर असा छान असा आमचा हॉल आहे. चला मग आता वरदला मी स्कूलमध्ये आणायला जाते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.